माझं नाव अभिजित कुंभार, मुख्याधिकारी नगरपंचायत लांजा तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नगरपंचायत लांजा. राज्य निवडणूक आयोगानं आपला हा नगरपंचायत इलेक्शनचा कार्यक्रम 4 नोव्हेंबर 2025 रोजी जाहीर केला आणि तो कार्यक्रम ज्या दिवशी जाहीर झाला त्या दिवसापासून म्हणजे 4 नोव्हेंबर पासून हे आपलं निवडणूक आचारसंहिता आपली लागलेली आहे. आपल्याकडं प्रभाग आहेत एकूण 17 आणि आपलं मतदान केंद्र आहेत 19. म्हणजे कुवेमध्ये आपण कुवे या गावामध्ये एक मतदान केंद्र आणि ॲडिशनल मतदान केंद्र आपलं रेस्ट हाऊस जवळ त्याच प्रभागात. आणि आपण यावर्षी नवीन जे मतदान केंद्र केलेलं आहे ते गोंडे सकलमध्ये केलेलं आहे, कनौजेवाडीमध्ये गोंडे सकल. आपले एकूण मतदारसंख्या आहे 14,232 आणि एकूण मतदान केंद्र आहेत आता सांगितल्याप्रमाणे 19. तर हा जो इलेक्शनचा सगळा प्रोग्राम आहे त्यामध्ये 4 नोव्हेंबर पासून आतापर्यंत निवडणूक झाल्यानंतर संपेपर्यंत आचारसंहितेचा कालावधी आहे. पूर्ण कालावधी दरम्यान आम्ही वेगवेगळे टप्पे आखलेले आहेत. त्यामध्ये निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे पहिला टप्पा हा नामनिर्देशन पत्र सादर करणे, याची तारीख आहे 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर. यामध्ये सकाळी 11 ते दुपारी 3 यावेळी आपण नामनिर्देशन पत्र सादर करून घेतोय. नामनिर्देशन पत्र सादर करण्याची जी प्रोसिजर आहे ते आपण माहिती सेवा केंद्रांची बैठक घेतलेली आहे, त्यांना पत्र काढलेलं आहे. त्यानुसार आठवड्यातील 7ही दिवस त्यांना आम्ही माहिती सेवा केंद्र सुरू करायला सांगितलेले आहेत. त्या पद्धतीनं आता उमेदवार त्या ठिकाणी फॉर्म आपले भरत आहेत. दुसरा विषय आता SST, FST, VVT आणि VST ही जी 4 पथकं महत्वाची असतात निवडणुकीमध्ये, त्यामध्ये SST आणि FST ही दोन्ही पथकं आपली कार्यान्वित आहेत. आपण एक पथक साटवली रोडला, दुसरं पथक कुव्यामध्ये गणपती मंदिर आणि तिसरं पथक आपण कोरले फाटा, इथं 3 पथकं आपण SST ठेवलेले आहेत. असे एकूण SST साठी 9 पथकं 8 तासाच्या ड्युटीच्या यांना 9 पथकं आपण स्थापन केलेले आहेत. आपलं जे मतमोजणी कार्यालय आहे किंवा ठिकाण आहे ते लांजा नगरपंचायत बहुउद्देशीय हॉल, न्यू इंग्लिश स्कूल शेजारी तिथं आहे आणि आपण स्ट्रॉंग रूम देखील तिथंच केलेले आहे. पहिल्या मजल्यावर स्ट्रॉंग रूम पोलिसांच्या गाईडलाईननुसार आम्ही सगळं ते स्ट्रॉंग रूमच्या बाबत केलेलं आहे. अशा पद्धतीनं सध्या संपूर्ण नगरपंचायत लांजा आणि आयोगाच्या नवीन गाईडलाईननुसार त्याचा आजूबाजूचा लगत असणारा ग्रामीण प्रदेश या संपूर्ण क्षेत्रासाठी आचारसंहिता लागू झालेली आहे.
त्यामुळं प्रत्येक मतदान केंद्रावर एक EVM machine आपण मतदानासाठी देणार आहे. त्याचबरोबर जे कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आहे ते संकल्प सिद्धी हॉल जो आहे तिथे आपण प्रशिक्षण आयोजित करणार आहोत. नेमलेल्या कर्मचाऱ्यांना EVM हाताळण्याचं प्रशिक्षण देणार आहेत. त्याचबरोबर मतदार जनजागृतीचा कार्यक्रम देखील इथे प्रत्येक नगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्या होणार आहे.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.